नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी मी कविता सादर करीत आहे. माझं नाव लक्ष्मण मधुकर ठाकूर, राहणार फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव. ऐका तर माझी कविता बायकोची आरती. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. नवऱ्यासाठी घेते नेहमीच कष्ट सारी, पोरांची काळजी तिला भारी, संसाराला देते नव उभारी. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. संसारासाठी वेचती आयुष्य सारी, अशी अचाट आहे ती नारी. कधी करते कधी नाही वारी, तरी संसारी आपल्या ती तारी. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. कधी घेते रूप अन्नपूर्णा, कधी जगदंबा, करते नवऱ्याला लंबा, जर घेत नाही खांबा खरी. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. कधी घेते रूप काली, जर आली साली, तिच्याशिवाय नाही वाली, जर बायको भारी. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. होते कधी सरस्वती, करते स्वप्नांची पूर्ती, बसते नवऱ्याच्या छाताडावरती, बनते पाषाण मूर्ती सारी. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. कधी बनते रंभा उर्वशी, कधी ठेवते उपाशी तापाशी, जरी करते काशी वाराणसी, तीच असते नवऱ्याची दुनियादारी. जय देवी जय देवी बायको देवी, सदा प्रसन्न राहो संसारी. धन्यवाद.